संपूर्ण महाराष्ट्रात अतिशय उत्साह आणि भक्तिमय वातावरणात गणेशोत्सव साजरा झाला. दिनांक 6 सप्टेंबर रोजी सर्वत्र गणेश विसर्जन झालं. मात्र अनेक ठिकाणी विसर्जन केलेल्या गणेश मूर्ती पाणी कमी झाल्यामुळे उघड्या पडतात. हे दृश्य इतकं भयंकर असतं की ती कालपर्यंत ज्याची आपण पूजा केली त्या आपल्या लाडक्या बाप्पाची मूर्ती छिन्न विच्छिन्न अवस्थेत पडलेली असते. अशा प्रकारे विसर्जनानंतर गणेश मूर्तींची विटंबना सर्व ठिकाणी दिसून येते. वाई तालुक्यातील ओझर्डे सोनेश्वर इथं देखील कृष्णा नदीच्या पात्रात पाण्याचा प्रवाह कमी झाल्यामुळं विसर्जित केलेल्या गणपतीच्या मूर्ती उघड्या पडल्या होत्या. हे दृश्य पाहून ओझर्डे येथील क्रांतिसिंह नाना पाटील मित्रमंडळच्या तरुण कार्यकर्त्यांचं मन भरून आलं. त्यांनी गणेश मूर्तींची ही विटंबना थांबवण्यासाठी सर्व उघड्या पडलेल्या मूर्ती गोळा केल्या आणि पुन्हा खोल पाण्यात विसर्जित केल्या. क्रांतिसिंह नाना पाटील मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व कार्यकर्त्यांनी हे काम केलं असून या कामामुळं सर्वत्र त्यांचं कौतुक होत आहे. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.